नमस्कार. मीरा खूपच चिडलेली असते, कारण मीराला ऑलरेडी कळलेलं असतं की देविकाने पार्लर विकलंय आणि देविका आता त्या पार्लरमध्ये नोकर आहे. तेव्हा देविकाला फटकारत ती म्हणते, देविका लाज नाही वाटली? सासूबाईंनी स्वतःचं घर गहाण ठेवून तुझं पार्लर तुला उभं करून दिलं होतं, पण ते पार्लर तू विकलंस. तेव्हा लगेच देविका बोलते, हे बघ मीरा, उगाच नको तिथे शहाणपणा करू नकोस. मीरा, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा या गोष्टी घरामध्ये कळता कामा नयेत. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, गप्प बस, अगं मला तुझी लाज वाटते, लाज. तू असं कसं काय वागू शकते? जरा तरी विचार करायचास ना, पण तुला असं वागताना मात्र काहीच वाटलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, हे बघ मीरा, सगळेजण माझ्याकडे पैसे मागत होते, मी कुठून पैसे आणून देणार होते? त्यावेळेला लगेच देविकाला मीरा बोलते, कुठून म्हणजे तुझ्या वडिलांकडून. तुझे वडील फॉरेनला आहेत ना? त्यावेळेला लगेच देविका बोलते, अगं हो, माझे वडील फॉरेनला आहेत, पण माझे वडील माझ्याशी बोलत नाहीत हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे ना, तरीसुद्धा तुम्ही माझ्याकडून पैशाची अपेक्षा केलीत. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अगं पैशाची अपेक्षा कुणी केली होती तुझ्याकडून? तुझ्याकडे कुणी पैसे मागितले नव्हते देविका, तू स्वतःहून मोठेपणा केलास. देविका, तू जर का आम्हाला बोलली असतीस की माझ्याकडे पैसे नाही आहेत आणि मी माझ्या बाबांजवळ पैसे मागू शकत नाही, तर तुझ्याकडे कुणी पैसे मागितले असते? अगं जरा तरी विचार करायचा ना, पण असा विचार मात्र तुला करता आला नाही. देविका, तू स्वतःहून स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलायस, आता काय करशील बोल देविका? जेव्हा सासूबाईंना हे सगळं कळेल ना, तेव्हा सासूबाई तर हादरतील हादरतील. अगं त्यांना खूप मोठा अभिमान होता तुझा. देविका, कळतंय का तुला? तू त्यांची फसवणूक केलेस आणि मी मात्र ही त्यांची फसवणूक होऊ देणार नाही. देविका, ज्या ज्या त्या ह्याच्यात राहतायत ना ते चुकीचं आहे. तेव्हा मात्र देविका मीराला बोलते, मीरा मीरा प्लीज असं नको करूस. पण मीरा मात्र काहीच ऐकत नाही. इकडे मीरा, देविका, सत्यजित सगळेजण घरात आलेले असतात. त्याच वेळेला निरूपा बोलते, काय गे मीरा, स्वतःला काय मॅडम समजायला लागलीस का? घरातली कोणतीच कामं करायची नाहीत. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, अगं काय झालंय निरूपा, पोरीला आल्या आल्या चिडचिड करायला लागलीस. अगं जरा तरी विचार कर, ती बिचारी येता जाता किती काम करत असते, पण ती मात्र काहीच तुझ्याकडून अपेक्षा करत नाही. तू असा विचार का करतेस निरूपा, बोल ना. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, बस झालं, येता जाता मी तिला बोलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण तिचं वागणंच मुळात मला पटत नाही आहे. प्रत्येक वेळेला तिच्या वागण्याचं तुम्ही काही ना काहीतरी मला स्पष्टीकरण देत असता, पण जरा विचार करा, तिचं वागणं चुकत नाही आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, आई आई तुम्ही कशाला काही बोलताय, आई जरा शांत राहा. अहो आई, मीरासुद्धा कामाला जाते, ती सुद्धा ते दुकान चालवते, ती सुद्धा दमतच असेल ना. आई प्लीज. देविका स्वतःची बाजू सावरत असते. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, देविका गं काय झालंय काय तुला?
अगं तू या पनवतीची बाजू घेतेस. त्यावेळेला लगेच देविका बोलते, मी पनवतीची बाजू नाही घेत आहे, मी उलट तुम्हाला हेच सांगते की बाहेर जाणारा माणूस दमतो, जरा तरी त्या माणसाचा विचार करा. आई तुम्ही दोन कामं केली तर काही होत नाही. तेव्हा मात्र मीरा टाळ्या वाजवायला लागते आणि म्हणते, देविका किती निर्लज्ज आहेस तू. अगं स्वतःच्या स्वार्थासाठी तू माझी बाजू घेऊन सासूबाईंना बोलतेस, अगं लाज नाही वाटत तुला? तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा प्लीज, अगं मी तुझी बाजू नाही घेत आहे, मी माझ्यावरून तुझं सांगतेय. त्यावेळेला लगेच सत्यजित इकडे तिकडे पाहतो, तो तर नाटकच करत असतो. खरं सांगायचं तर हा भाग पाहायलाच मजा येत असते. त्याच वेळेला सत्यजित म्हणतो, बाप रे बाप, आज चक्क ही बबडी माझ्या धूमकेतूची बाजू घेते. बाप, अरे सूर्य नक्की कोणत्या दिशेला उगवलाय? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित अरे गप बस ना रे, अरे तू असा कसा काय वागतोस, अरे जरा तरी सिच्युएशनचा विचार कर. तेव्हा लगेच मीरा बोलते, हे बघ देविका, मला खोटेपणा पसंत नाही आणि देविका मी काही खोटेपणा करणार नाही, कारण खोटेपणा हा शब्दच माझ्या डिक्शनरीमध्ये नाही आहे. हे ऐकताच देविका बोलते, मीरा मीरा प्लीज. त्यावेळेला लगेच मोठ्याने पंकज बोलतो, बेबी अगं काय झालंय काय तुला? बेबी तू असं का वागतेस? अगं बेबी तू या मीराचे पाय का धरतेस? काही झालंय का? बेबी तुला काही पाहिजे असेल तर मला सांग ना. तेव्हा लगेच देविका बोलते, पंकज तू जरा गप्प बसशील, नको त्या गोष्टींमध्ये तू पडू नकोस. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, असं काय करतेस बेबी, काय झालंय मला सांग ना. तेव्हा लगेच देविका बोलते, काही नाही झालं आणि तसंही तुला सांगून काहीच उपयोगाचं नाही, कारण तुझ्याने ते होणारच नाही. हे ऐकताच मात्र चांगलाच धक्का पंकजला बसतो. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, ए मीरा तुझं आज एवढं तोंड का चालतंय आणि देविका तू आज हिच्या पायावरती एवढी नतमस्तक का झालीस? देविका एक गोष्ट लक्षात ठेव, हिच्या पायावरती नतमस्तक व्हायची गरजच नाही. देविका मी आहे ना तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करतेस? तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, आई अहो मी तिच्या पायावरती नतमस्तक नाही होत आहे, मी फक्त तिची बाजू घेते, कारण मला सुद्धा कळतं, मी सुद्धा पार्लर चालवते ना. त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, बस झालं देविका, बस झालं. देविका काय चाललंय तुझं? अगं नको खोटं बोलूस. अगं तू पार्लर नाही चालवत देविका, तर तू त्या पार्लरमध्ये आता नोकर आहेस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, एक मिनिट, उगाच जास्त शानपणा करू नकोस. तुला काय वाटलं तू मोठ्या एका दुकानाची मालकीण झालीस तर माझ्या देविकाला तू नोकर म्हणशील का? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, एक एक मिनिट निरूपा, तिचं काय ते बोलणं ऐकून तरी घे आणि नंतर बोल. हे बघ मीरा, काय झालं सांगशील का मला?
त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाबा या देविकाने स्वतःचं पार्लर विकलंय आणि त्याच पार्लरचे पैसे तिने आपलं घर गहाण ठेवलं होतं त्याच्यासाठी दिले. त्याच वेळेला लगेच निरूपा हादरते आणि निरूपा बोलते, काय, देविकाने माझं पार्लर विकलं? देविका, तुझी हिंमत कशी झाली? पार्लर विकण्याआधी तू मला विचारलंस का? तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे, मी तरी काय करणार होते आई, सगळेजण माझ्याकडे बोट दाखवत होते. हा सत्या येता जाता मला बोलत होता, पैसे आणून दे, पैसे आणून दे. त्यावेळेला सत्या बोलतो, तुला तुझं पार्लर विकायला सांगितलं नव्हतं, तसंही तू तुझ्या सासूच्याच पायावर पाय ठेवणार ना. खरं सांगायचं तर सासूने घर गहाण ठेवलं तर तू तर पार्लरच विकलंस. वा, काय जोडी आहे तुमची, खरंच अगदी सासवा सुना शोभता. तेव्हा लगेच सत्यजितला सुधाकरराव बोलतात, सत्यजित जरा शांत बसशील का? अरे नीट तरी विचार करून बोल. त्यावेळेला सत्यजित बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही आणि तसंही हिने पार्लर विकलं नाहीतर काही विकलं तरी मला काही फरक पडत नाही, पण काय आहे ना बाप, हिच्या बापाकडे खूपच पैसा आहे अशी ही निरूपा म्हणत होती, मग पैसा गेला तरी कुठे? तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, सत्यजित जरा शांत हो, अरे का विषय ताणतोस? त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, मी नाही विषय ताणत आणि मला विषय ताणायची गरजच नाही. खरं सांगायचं तर विषय जर का कोणी ताणत असेल तर ही देविका. त्याच वेळेला निरूपा देविकाला बोलते, देविका तू माझा विश्वासघात केलास. त्याच दिवशी मी तुला विचारलं की ती पार्लरमधली बाई तू एवढ्या मोठ्या मोठ्याने तुझ्यावरती का ओरडत होती? खरं सांगायचं तर तू तेव्हा बोललीस की ती तुझी मैत्रीण सोनाली होती, म्हणजे नाही, ती त्या पार्लरची मालकीण होती आणि तू तिथे नोकर आहेस. देविका, तू माझी फसवणूक केलीस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका हादरते आणि बोलते, आई आई माझं ऐकून तरी घ्या ना. पण त्याच वेळेला निरूपा देविकाचं थोबाड फोडते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, देविका तू या घरासाठी स्वतःचं पार्लर विकलंस याचा तर अभिमान आहेच, पण खोटं बोलून हे सर्व करायची गरज नव्हती. तेव्हा मात्र देविका बोलते, चुकलं माझं बाबा, चुकलं माझं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मीराने देविकाचा पर्दाफाश करून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.